विवाह हा घराघरातील जिव्हाळ्याचा विषय. जेव्हा लग्नाचा विचार येतो, मनात ध्यानात एकच नाव येते. प्रतिष्ठित व विश्वासार्ह माध्यम. गेली 2 दशके कैलासवासी हरिभाऊ नाशिककर यांनी ही संस्था नावलौकिकास आणली. जवळपास 500 विवाह जमवले. त्यांचा वारसा पत्रकार रवींद्र नाशिककर यांनी यशस्वीरित्या चालवत जवळपास 50हून अधिक विवाह त्यांनी प्रसिद्ध केलेल्या वधूवर परिचय अंकातून झाले. सध्या प्रथमच काळाची गरज ओळखून कौस्तुभ ब्राह्मण वधूवर घटस्फोटित अंक प्रथमच हरिभक्त परायण श्रीकांत आरोळे यांच्या हस्ते प्रकाशित करत असून विवाह समस्या काल आज उद्या या विषयावर प्रबोधन मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 2025 सायंकाळी 5:30 वाजता मांगल्य मंगल कार्यालय, भारती विद्यापीठ जवळ, साई सुपर मार्केटच्या समोर येथे असून यावेळी जुळे सोलापूर ब्राह्मण महिला मेळाव्यात जुळे सोलापुरातील अनिता कुलकर्णी, प्राध्यापक शुभदा देशपांडे, हेमा चिंचोळकर, अनुजा कुलकर्णी, माधुरी तांदळे, प्रिया कुंभकोणी, शैलजा देशपांडे, स्मिता देशपांडे, नमिता थिटे, अश्विनी कुलकर्णी, ॲडव्होकेट शर्वरी रानडे, श्रुती बागेवाडी, सारिका कुलकर्णी, सुवर्णा पेठे यांचा निरपेक्ष, निस्वार्थी आणि निरंतर केलेल्या कार्याची दखल घेऊन महिला रत्न पुरस्कार देऊन यथोचित सन्मान हरिभक्त परायण श्रीकांत आरोळे यांच्या हस्ते आणि प्रमुख पाहुणे श्रीकांत कुलकर्णी, ज्येष्ठ पत्रकार, क्रीडा संघटक रवींद्र नाशिककर व ब्रह्मगर्जना प्रतिष्ठान व भगवान परशुराम जयंती जुळे सोलापूर संस्थापक विक्रम ढोंसळे यांच्या उपस्थितीत होणार असून प्रबोधनाचा लाभ घ्यावा. तसेच हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून सर्वांनी उपस्थित राहावे, असे आवाहन पत्रकार रवींद्र नाशिककर व जुळे सोलापूर महिला ब्राह्मण समन्वयक ॲडव्होकेट शर्वरी रानडे यांनी केले आहे.